पर्यटकांच्या उत्सुकतेचा विषय असलेला ग्रीष्म ऋतूच्या संपण्याच्या कालावधीत व दर पावसाळ्याच्या सुरुवातीला येणाऱ्या काजवा महोत्सवाची सुरुवात झाली असून दरवर्षीप्रमाणे मे महिन्याच्या शेवटच्या पंधरवाड्यात आणि जून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्याच्या दरम्यानच्या कालावधीत भंडारदरा, घाटघर, कळसुबाई परिसरातील हजारो झाडांवर काजव्यांची ही मायावी दुनिया अवतरत असते. लाखो पर्यटक या ठिकाणी हा नजारा डोळ्यात साठवण्यासाठी भंडारदरा व शेंडी परिसरात भेट देतात. कळसुबाईच्या पायथ्याशी वसलेल्या घाटघर, उडदावणे, पांजरे, मुर्शेत, मुतखेल, कालटेंबे, भंडारदरा, चिंचोडी, बारी या आदिवासी खेड्यांच्या शिवारात तसेच रंधा धबधब्याजवळ झाडे लक्षावधी काजव्यांनी लगडलेली पाहायला मिळतात. हिरडा, बेहडा, सादडा, जांभूळ, आंबा, उंबर अशा ठराविक झाडांवरच काजव्यांचा हा काही दिवसांचा अद्भुत खेळ. या झाडांवर काजव्यांची काही क्षणाची वस्ती असते. ही काजव्यांच्या प्रकाशित होण्यामुळे झाडे ही हुबेहूब ख्रिसमस ट्रीसारखी दिसतात. झाडांच्या खोडांवर, फांद्यांवर, पानांवर लक्ष लक्ष काजवे बसलेले असतात. लुकलुकत होणारी काजव्यांची प्रकाश फुले आपल्या डोळ्यांना सुखावून जातात. रस्त्यालगतच्या 15-20 फुटांच्या परिघात 3 उंच झाडांवर काजवे गोलाकार फेर धरत असतात. यावेळी वनविभाग व पोलीस विभागाकडून काही आदेश जारी करण्यात आले आहेत. मद्यपान बंदी, गोंगाट न करणे, कर्णकर्कश हॉर्न न वाजवणे असे अनेक नियम घालून दिले आहेत. यामुळे पर्यटकांनी नियम पाळत वनविभाग व राजूर विभागाला सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.